ठिकाणी जायचं आहे, तुम्हाला पण तिकडे घेऊन जाईन माझ्यासोबत.
ग्राउंडिंग.
आम्ही आलोय मंदिरात.
ताई.
ह्यांच्या इकडे आहे ते या आहेत पुष्पा डॉक्टर नीता तिथे मा गजानन महाराजांच्या मंदिरात.
डॉक्टर नीता.
हे कुठला सेक्टर आहे वाशीतला?
एकोणतीस.
एकोणतीस. सो ही तीच मॅक्सी जी एकतीस, एक, दोन, तीन, चार आणि पाच तारखेला का
डाय करून घेतलेले आहे. काय रे?
एक डझन घेतलं तर कमी किमतीत. Hello everyone, so welcome to twenty twenty six. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे यावर्षी आणि तुमचा वर्ष खूप सुखाचा आणि आनंदाचा जाऊ दे. सो आता पहाटेचे अकरा वाजलेले आहेत, नाही सॉरी, भर दुपारचे बारा वाजलेले आहेत. सो आता पूजा वगैरे करून आम्ही नाश्ता करायला बसलो. आज मागवलंय मिसळ पाव आणि गरमागरम चहा. सो आज मिसळ आणि चहा आहे आणि पूजा झालेली आहे. ठिकाणी जायचं आहे, सो तुम्हाला पण तिकडे घेऊन जाईन माझ्यासोबत. So let start our twenty twenty six एकदम एकदम जोशमध्ये. चला, स्वीट्स घेतले, बुंदी लाडू. ते स्वीट शॉपच नाहीये, जे भेटलं ते बुंदी लाडू आणि बिस्किट्स घेतले. बिस्किट्स म्हणजे ते कुकीज सारखे ते घेतलं. आणि आता परत चाललोय, खूप लांब आलोय चालत चाललोय.
वाटतंय हेवीनेस तर.
आणि इथे खूप डिस्कशन्स चालू आहेत.
तेव्हाच मग मला हिलिंग करायचंय तर
नाही, तुम्ही बोला बोला. आणि आता मी जेवायला बसणार.
हिलिंग करायचंय कुणाचं समजा माझं ग्राउंडिंग गरजेचं नाही एव्हरी डे.
जेवण दाखव. फूड जे ह्यांनी बनवलंय.
नाही, मग त्याच्यानंतर फक्त
आम्ही आलोय मंदिरात.
ताई.
ह्यांच्या इकडे आहे ते या आहेत पुष्पा डॉक्टर नीता तिथे मा गजानन महाराजांच्या मंदिरात.
डॉक्टर नीता.
हे कुठला सेक्टर आहे वाशीतला?
एकोणतीस.
एकोणतीस. खाकरा घ्यायला
बघा सगळे.
ते काय ते काय
बघा.
दाल पकवान, प- दाल पकवानचे पकवान ते.
सो मी दोन घेतलेत, एक आहे पालकवाला आणि पंजाबीवाला.
आणि पंजाबी.
त्यांचा बेस्ट आहे.
पळवली नाही तर ढवळवायला सांग ना.
कसं आहे खाऊन मग मी सांगतो कुठून घेतलंय ते. दे
तसं जावं लागणार.
वाशीवरून घेतलेला का खाकरा महाराजांच्या मठाच्या बाजूला. एवढा टेस्टी आहे, म्हणजे मी त्याला बोललो दोनशे रुपयाला आहे हा आणि आम्ही घरात दोन जण, सो हा संपणार नाही. पण तो बोला नाही, हा संपेल, तुम्ही काही करा, हा खाकरा कॅन्सल करू नका. मी दुसरा तो छोटावाला पॅकेट पावभाजीचा घेत होतो, पण तो बोला नाही, हा ट्राय करा. आणि हा एवढा छान आहे, एवढा क्रिस्पी आहे, मसालेदार आहे, मज्जा येईल हा खाकरा खाऊन. तुम्ही जर का वाशीमध्ये असेल तर ट्राय करा आणि तुम्ही जर का ट्राय केलाय तर प्लीज कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कुठला फ्लेवर जास्त आवडतो. तर मी हा पालक घेतलाय आणि पंजाबी मसाला घेतलाय. सो अजून कुठला बेस्ट आहे किंवा अजून काय काय त्या दुकानामध्ये अजून बेस्ट आहे ते मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. वाशीवाल्यांनो कमेंटमध्ये सांगा.
आमची अशी न्यू इयर पार्टी आहे घरातल्या घरात. मी, काका, काकी,
काकी,
ट्यूबलेस का नहीं तो अच्छा लगेगा
मावशी, जिया.
सो बेत आहे मोमोज, एकदम मस्त स्टीम मोमोज.
घ्या पटापट पटापट घ्या.
साक्षी भैया.
हे बघा फ्लॅश मध्ये गरमा गरम जस्ट आउट. तुझा Naveen haircut, ओ हे नवीन हेअरकट दाखव.
From the box.
सो हा त्या दिवशी मम्मीने केलेला न्यू हेअरकट. तिने लेअर नाही केला कारण का लेअरमुळे काय,
हां, छोटे वाटतात ना केस.
हा लेअरमुळे खूप छोटे झाले असते केस, म्हणून तिने लेअर नाही केला. आणि ह्याचे त्यांनी किती घेतले मम्मी? थ्री थ्री फिफ्टी का काहीतरी घेतले.
थ्री फिफ्टी घेतले.
पण त्याने खूप छान कापलेत, म्हणजे थोडीशी हे कमी केली आहे पण छान कापलेत. दाखव परत एकदा. घरामध्ये थोडं काम होतं इकडे, सगळं तोडलेलं असं, तिकडे त्यांनी पीओपी भरलं. कलर करायचंय पण कलर आता नाही करणार, नंतर करणार. सध्या हे असंच राहू दे. त्या टॉवरचं काहीतरी काम चालू होतं बेसिकली पिलर्सचं, सो तिकडे खूपच असं तोडफोड करून ठेवलेलं. काय बनवते मम्मी?
वांग्याचं भरीत, थोडं भजी काढूया पालकची,
वांगाचं भरीत, पालक.
वरण भात.
पालकचं काय करायचं काय करायचं ते राहिलेलं. सो आम्ही काय बनवतोय, मोस्टली भजी बनवतोय मोस्टली. सो आम्ही वांग एअर फ्रायरमध्ये फर्स्ट टाइम फ्राय करतोय. सो माझ्या माझा फ्रेंड आहे सुशील, त्यांनी मला तो एअर फ्रायर गिफ्ट केलाय. सो आम्ही आता प्रत्येक गोष्ट त्याच्या, मी इथे का बघतो बोलताना इथे बघ. सो मी प्रत्येक गोष्ट त्याच्यात बनवतोय टू बिकम, हे चालू आहे ना, हा, to be little healthy. So yes, हे बघा तुम्हाला दाखव. अजून बाकी आहेत नऊ मिनिटं, but it looks like this. अजून व्हायचंय, अजून व्हायचंय. केक वगैरे खूप काय बनतं पण आम्हाला अजून ट्राय करायचं त्यामध्ये, बघूया. तुमचं काय चालू आहे?
जेवणाचा.
तयारी काय करते?
हो. बघ.
हे काय शिमला मिरची का?
कारला तर
हे कारलं, तू पालक पण बनवते आणि कारलं पण बनवते.
काय करू कळत नाही, तू सांगशील ते. पालक करू?
पण तुला वांग्यासोबत पालक किंवा कारलं का पाहिजे?
मग ठेवून देते.
मग मी कारलं तर लांब लांब पर्यंत करू नकोस प्लीज, आज कारलं नको.
ठीक आहे, चालेल, ठेवून देते.
बरं, हे कारल्याची काहीतरी रेसिपी सांगा ना, असं छान भरलेलं, छोटे आहेत म्हणून.
अगं भरलेलं कारला करत होते. हम्म.
आणि पालक कुठे?
तो तिकडे ठेवून दिला.
हे काय भजीसाठी?
ते भजीसाठी काढलेत.
अजून काय करता येईल पालकचं, जरा सजेस्ट करा ना काहीतरी पालकच्या रेसिपीज.
मग नको करू, नको.
मग मी उद्या बनवेन, पण सजेस्ट करा की, म्हणजे मी तर विचार करतो भजी बनवतो एअर फ्रायरमध्येच थोडंसं, पण किंवा मग पालक चिकन बनवणार होतो आम्ही, पण आलाय कंटाळा चिकन बनवायला. सो अजून काय बनवू शकतो पालकचं?
वटाण पालक.
ही पालकची प्युरी करून मम्मी तू अं, पिठामध्ये म- त्याची कणिक हे करून त्याचे प- ठेपलेसारखं पण करू शकतेस.
अच्छा, पुरी बनवते, पालक पुरी बनवते.
पुरी पण बनवू शकतो, पण पालक पुरी आणि वांग्याचं भरीत बॅड कॉम्बिनेशन.
ओके.
त्याच्यासोबत तू भाकरी खाऊ शकतेस मम्मी वांग्याच्या याच्यासोबत किंवा काहीतरी दुसरं.
मग काय तर.
माझं मेडिटेशन आहे आता, सो मी बसतो माझ्या मेडिटेशनला. मम्मी ते करपवू नको, थांबा थोड्या वेळात बसतो, आधी ते होऊ दे, नाही तुझा लागलेली वाट त्याची. तो वांग आणि टमॅटो टमॅटो पण टाकून त्यात भाजून घेतलेलं आहे छान असं. झालंय का आपण हे की अजून करायचं काय माहिती, थांबा बघू दे. सो वांग्याचं भरीत is ready. तेल नाही सुटलं मम्मी पाहिजे तेवढं.
मिरची.
ठीक आहे, दिस इज मिरची अँड इथे पराठा वगैरे, लॉलीपॉप.
<laughs>
ही माझी सगळ्यात फेवरेट आईस्क्रीम आहे, मॅग्नम. कोणाला कोणाला आवडते कमेंट मध्ये सांगा.
डबल हो गया तेरा.
इव्हनिंग आणि आम्ही कोणाकडे आलोय, नाही म्हणजे कोण आमच्याकडे आलंय बघा. गो ये. सो
अशी मॅक्सी
सो ही तीच मॅक्सी जी एकतीस एक दोन तीन चार आणि पाच तारखेला का नाही नाही रोज वेगळी वेगळी मॅक्सी म्हणून ती हीच घालते, पण त्या पाच वेगळ्या वेगळ्या मॅक्सी आहेत, त्याही एकच मॅक्सी नाहीये. सो शी is सीमा परदे, हा एकच दिलेली आहे मॅक्सी, पण ठीक आहे, एकच जोड पाच रंगाचे तिने
दुकानदाराने दुकानदाराने सगळ्या एकच ह्याच्यातलं पैसे बाय करून घेतलेले आहे. काय रे.
एक डझन घेतलं तर कमी किमतीत म्हणून एकच कलर एक डझन घेतलेला. नाही नाही, शी is very nice, पण मॅक्सी तीच आहे, लक्षात ठेवा तुम्ही, बाकी विसरा.
आणि ती आता जराही नाहीच नाहीये.
आणि ती आता नाहीच नाही आहे. ओके, सो काय नाही, पार्टी चालू आहे अजून.
छन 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 छन, क्या है वो गाना? पर्वत के, अरे गा तो.
पर्वत के इस पार, पर्वत के उस पार, गूंज उठी छन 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 छन, मेरी पायल की
झनकार आ आ
गूंज उठी छन छन छन.
छन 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 मेरी पायल की झनकार.
देखो ये कितने बाल अच्छे दिख रहे.
वही ना.
साइड पार्ट मी का हिंदीत बोलायला लागलो, मराठीत हे कसे छान वाटतात की आधीचे केस छान वाटत होते सांगा जरा आमच्या सीमावरती प्लीज.
सो आमच्या स्किपीचं आता आलेलं आहे जेवण. तुम्हाला स्किपी दाख ई <laughs> स्किपीचं आहे ते.
ही कोंबडी आशीर्वाद देते.
मला ही सीमा पाच लाख रुपये गिफ्ट देणार आहे.
हम्म?
एक मिनिट, मी सांगेन.
हा हा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी सांगेन, स्किपीला जर हात लावून दाखवलं तर मी पाच करोड देईन, कारण की ती एवढी डेंजर.
ई हो, ती खूप अग्रेसिव्ह एवढी नाहीये, पण ती खूप अग्रेसिव्ह आहे. दिशा तर तिच्यापेक्षा अग्रेसिव्ह आहे.
ती काय रेसिपी?
बघितलं? हे बघा, हे बघा, वेट वेट, हे बघा, तुम्हाला दाखवतो.
ई बापरे, ई, ई, ले लो, ले लो.
पंजा
ए, ए, श. ए.
नाही
आता भुंकून झाले. ई, ती गेली. चिकन संपलं, चिकन संपलं, चिकन संपलं, दुसरं चिकन संपलं.
ना नाही, नो वे. Skipu, Skippy, this is yours. This is Panja.
दिशा, हात सांभाळा.
Ole baby. Ole. <laughs>
झालेला आहे.
नाही.
आलं होतं आपल्या.
Only Seema can handle our Skippy.
She is my daughter.
तर आजचा ब्लॉग इथेच संपूया. भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत do like, share, comment and subscribe to my YouTube channel, which is the Old Soul Vlogs. Bye bye.